श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अथक नामस्मरण आणि अजोड भक्ती स्वामींच्या जवळ जाणारा एकमेव श्रद्धेची वाट आहे, हे कायम लक्षात ठेवले पाहिजे. या वाटेवर चालले तरच स्वामींच्या सहवासाचा क्षण उमलून येतो. आज आपण स्वामींची अजून एक कथा पाहणार आहोत. भक्तांनो, स्वामींच्या अनेक लीला आपण तुमच्यासमोर सादर करत आहोत. तुम्ही सर्वांनी स्वामींच्या लीलांना प्रेम द्या. श्री स्वामी समर्थ. चोळप्पाच्या मुलाबरोबर स्वामी गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात, निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते. स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. चोळप्पा आपल्या एक स्नेहीजन वामनराव बडोदकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पांची सासू विरोध करते, पण स्वामी दुमानत नाही. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळ ओवळ यांच्या नादी लागू नका. चोळप्पांची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही ऐकत नाही. स्वामी अंधश्रद्धा यांना जुमानत नसत. अंधश्रद्धा माणसाने कधीही ठेवू नये ती, पण चोळप्पा काही ऐकत नाही. तिकडे शास्त्री बुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवांना घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामींकडे जातात.
घोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला जुमानत नाही. उलट तो घोलपस्वामींना आपल्या गुरु श्री स्वामी समर्थबद्दल सांगतात. घोलपस्वामी सोन्याचं लालच देऊन आपल्या शिष्य करू करू असं पाहतात. वामनबुवा व घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतात. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल, तुमची परीक्षा पहा. तिकडे शास्त्रीबुवा घोलपस्वामींकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं वामनबुवांनी आपली विद्या हिरावली, म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जातात. घोलप एका मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि तेच स्वतःहून पडून त्या धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळांनी घोलप जागे होतात. त्यांना स्वामी समर्थांच्या स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी बोध करतात, घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये. अरे, आपले समर्थ आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा. स्वामींच्या चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.